नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यात आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यावर सडकून टीका केली आहे. जिथे जिथे मराठ्यांना त्रास दिला तिथे त्यांचा हिशोब होणार, शंभर टक्के हिशोब होणार. मराठा असो की ओबीसी, कुणालाही सुट्टी नाही. भाजपाच्या मिशनच्या नादात त्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त होणार. भाजप आमदारांचं मिशन फडणवीस यांना वाचवण्यासाठी सुरू आहे. ते मिशन सत्तेत येण्यासाठी आहे, तर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी नाही. यावेळी हिशोब होणार. वंचितच्या गरिबांच्या बाजूने यावेळी यश येण्याची शक्यता आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. पक्ष आणि नेत्यांची भावना समजून घेण्यापेक्षा जनतेची भावना समजून घ्या. ज्यांना हे लोक उमेदवारी देणार नाहीत तेही माझ्याकडे येणार. जे आमच्याकडे येतील त्यांना संधी द्यावी तरी कशी? आमच्याकडेच एकशे पन्नास तयार आहेत. रोज आजी माजी आमदार भेटायला येतात. माजी जास्त येत आहेत. ठाकरे मराठे सगळ्यांना सोबत घेऊन एका मार्गाने चालणार. देवेंद्र फडणवीस यांनी सगळे चोरटे एकत्र केले. भुजबळ हा चोट्यांना नॅशनल चोट्यांचा नॅशनल अध्यक्ष आहे, अशी खोचक टीका मनोज जरांगे यांनी केली आहे. ई डब्ल्यू एसमुळे मराठ्यांचं नुकसान झालं असं एका नेता एका नेत्यांना बोललं होतं. मग एस ई बी सी का लागू केलं? कायदा तुम्हीच बनवला, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. जसं काही माझ्यामुळे ई डब्ल्यू एस गेला आहे. नुकसान करायला जबाबदार तुम्ही आहात. त्यामुळे E W S, S E B C, Kunbi हे तीनही पर्याय खुले ठेवा. जात प्रमाणपत्र राबवण्यासाठी सहा महिन्यांची मुदत द्या. तुम्ही मिशन सुरू केलं की आम्हीही मिशन सुरू करू. तुमचं मराठवाड्यात मिशन सुरू झालं की विदर्भ, कोकणात सगळीकडे आम्ही अभियान सुरू करू, असं मनोज जरांगे म्हणाले. एकोणतीस ऑगस्टला निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला तर त्यासाठी उमेदवारांना लढवण्याची तयारी ठेवा. आम्ही भेटायला येणाऱ्या सा येणाऱ्यांना सांगतो, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारण यायचं नाही, राजकारणात यायचं नाही. भाजपाच्या लोकांना त्यांच्या नेत्यांना सांगावं, असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय. जरांगे यांनी यावेळी बांगलादेशमधील हिंसाचारावरही प्रतिक्रिया दिली आहे. आरक्षणाची किंमत गरिबांना माहीत आहे, त्यांना कळणार नाही. गरिबांच्या वेदना जाणून घ्याव्या लागतात. एसीत बसणाऱ्यांना त्यांची किंमत कळणार नाही. बांगलादेशसारखं इकडे होणार नाही. महाराष्ट्र नेत्याचं नाही, आमचं आहे. त्यांना महाराष्ट्र बिघडण्याची इच्छा आहे. फडणवीस यांचं दंगली होण्याचं स्वप्न भंगार, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.